श्री स्वामी समर्थ. तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना हात जोडून विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण तुम्हीसुद्धा हे गोष्टी अनुभवता आहे का तुम्हाला कळेल. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा ही सर्वांना विनंती आहे. असं तुमच्यासोबत झालं आहे का की तुम्हाला एका पॉईंटवर असं वाटतं की सर्व संपलं आहे आपलं? कधी कधी असं वाटतं की आपल्याजवळ कोणीच नाही, आपल्या आजूबाजूला कोणीच नाही, आता काय करावं समजत नाही, हारल्यासारखं वाटतंय का? आणि ऐनवेळी असं घडतं की तुमच्या सर्व गोष्टी, तुमचे सर्व प्रश्न ऐनवेळी सुटतात. तर ही गोष्ट काही योगायोग नाही आहे, काही ह्या गोष्टी एक रँडम नाही, त्यांच्या मागे काही ना काही कारण आहे. तर सर्वांना मी ते कोणते देवी संकेत आहे त्याबद्दल मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. मी अशा आज पाच चिन्हांबरोबर तुम्हाला सांगणार आहे. तर हे पाच चिन्ह तुमच्या आयुष्यात दिसत असतील तर समजून जा, दैवी शक्ती तुमच्यासोबत चालत आहे, स्वतः परमेश्वर तुमच्यासोबत चालत आहे. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत देवाची शक्ती तुमच्यापर्यंत कशी काम करते, म्हणजे तुमच्यासोबत ती कशी काम करते ते तुम्ही ओळखणार आहात. चला आज आपण बघूया. नंबर एक, तुम्ही एखाद्या मोठ्या संकटात आहात आणि तुम्हाला अचानक मदत मिळते. एखाद्या ओसाड ठिकाणी, म्हणजे एखाद्या तिथं कोणी नाही, आपल्या आजूबाजूला सुद्धा कोणी नाही, आपल्या समोर सुद्धा कोणी नाही, आणि तेव्हा आपण संकटात असतो तेव्हा आपल्याला काही सुचत नाही, कारण कोणीच आपल्या हाकेला तेव्हा धावून येणार नाही, कारण तिथं कोणीच नसतं, जे आसपास कोणी नाही आणि अचानक कोणीतरी तुमच्या मदतीला येतं किंवा तुम्हाला मदत करतं, ते अचानक तुमच्या समोर येतं. अजून तुम्ही एखाद्या मोठ्या संकटात अडकलेले असतात आणि ऐनवेळी तुमचं ते मोठं संकट बिलकुल एकदम साहजिकपणे सुटून जातं, म्हणजे ते तुमचे प्रश्न सुटतात, तेव्हा तुम्हाला जे आलेलं संकट आहे ते सुटून जातं आणि तुमच्या पुढे समाधानकारक उपाय आपोआप तयार व्हायला लागतात. आणि अशा गोष्टी तुमच्यासोबत होत असतील तर यांना लगेच लक्षात घ्या आणि तुम्ही ज्या देवाला मानतात त्या देवाचे आभार माना, कारण तो तुमच्यासोबत किंवा तुमच्या पाठीशी असल्याचे संकेत तुम्हाला देत आहे. त्यासाठी त्या देवाचे आभार माना, मनातून त्यांच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करा.
नंबर दोन, काही गोष्टी वारंवार दिसू लागतात. कधी असं झालंय का की तुम्हाला घरातून निघताना एखाद्या देवांचा म्हणजे स्वामी समर्थांचा म्हणा, गणपती बाप्पांचा म्हणा, तुम्ही ज्या देवांना मानता त्या देवांचा त्यांचा फोटो तुम्हाला वारंवार दिसत आहे. तुम्ही जिथं जात आहात तिथं त्यांचा फोटो, त्यांची प्रतिमा तुम्हाला दिसत आहे. किंवा एखादं देवांचं गाणं तुम्हाला ऐकू येतं, ज्या देवाला तुम्ही मानतात त्या देवाचं गाणं तुम्हाला ऐकू येतं, मंदिर दिसतं तुम्हाला, वा एखाद्या धूपबत्तीचा, एखाद्या सुगंधी बत्तीचा तुम्हाला वास येतो. अशा गोष्टी तुमच्या वर सोबत वारंवार होत असतील. एखादी गोष्टी करताना तुम्हाला देवाचं स्मरण होत असेल, त्यांची आठवण तुम्हाला येत असेल, तेव्हा थोडासा शांत व्हा आणि विचार करा की देव तुमच्यासोबत आहे आहे आणि तुमच्याकडून योग्य ती काम करून घेत आहे. त्यामुळे त्यांचे आभार मानायला विसरू नका. नंबर तीन, अंतर्मनाचे अचूक विशा इशारे. कधीकधी एखादे निर्णय घेताना तुम्हाला अजिबात कन्फ्युजन होत नसतं. हो किंवा नाही या गोष्टीची तुम्हाला आतूनच उत्तरे मिळत जातात. आपलं अंतर्मन आपल्याला सर्व काही सांगत असतं, काय चुकीचं आहे काय बरोबर आहे. फक्त आपल्याला ते आपलं अंतर्मन ओळखता आलं पाहिजे. आपले आतील सिक्स सेन्स आपल्याला काय सांगत आहे, आपलं आतील मन आपल्याला काय सांगत आहे हे जाणून घ्या. ते त्या ते आपल्याला बरोबरच सांगतं. नंबर चार, मूड हलका आणि सकार सकारात्मक होणे. आधी वीस मिनिटापूर्वी तुमचा मूड अतिशय खराब होता आणि लगेच तो तो शांत होऊन जातो. आधी असलेली अशांती दूर होऊ लगेच दूर होऊन मनामध्ये शांती निर्माण होते. एक सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते. आधी तुम्हाला खुश ठेवण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी कराव्या लागत हो असतील आणि आता एखादी शांत ठिकाणी तुम्ही देवाचं नामस्मरण केलं, देवाला आठवलं तरी तुम्हाला एक पॉझिटिव्ह फील होत असेल, एक वेगळीच शांती मिळत असेल, तेव्हा तुम्ही देवाच्या खूप जवळ असतात. देवानं जे दिलंय तुम्हाला त्यासाठी आभार मानायला लागा. देवाने जे दिलं नाही त्यासाठी सुद्धा त्यांचे आभार मानायला लागा.
आणि देवाशी कनेक्ट व्हायला लागाल. नंबर पाच, मी एकटा नाही आहे असं वाटणे. टेन्शन घेण्यासारख्या अशा अनेक गोष्टी तुमच्या आयुष्यात असतील, पण तुम्ही थोडेफार का होईना निश्चित असतात, कारण तुम्हाला एका शक्तीचं प्रेझेन्स म्हणजे ती शक्ती, तो देव, ते आत्मा म्हणजेच परमेश्वरची जी आत्मा तुमच्यासोबत आहे असं तुम्हाला जाणवतं तेव्हा. पण आपण या गोष्टीकडे तेव्हा दुर्लक्ष करतो, कारण आपण माणूस असतो, आपल्या आपल्याला या गोष्टी लवकर लक्षात येत नाही. रात्र असो की दिवस असो, एखाद्या संकटात असाल किंवा एका ओसाटे जागेत असाल, जिथं कुठं असाल तुम्ही, ज्या संकटात मोठ्या जगाच्या पाठीवर जे काही तुम्हाला संकटांनी घेरलं असेल किंवा जे काही तुमचे प्रॉब्लेम असेल, ती घरातले प्रॉब्लेम असो किंवा ऑफिसचे प्रॉब्लेम असो, बाहेरचे प्रॉब्लेम असो, आणि तुम्हाला माहीत असेल की यामधून आपल्याला मार्ग मिळणारच आहे, कारण तो मार्ग मिळवून देणारा तुमच्या सोबत आहे, म्हणजेच परमेश्वर साक्षात तुमच्या सोबत आहे. तुम्ही अशा अनुभवांना, तुम्ही अशा संकटांना स्वीकारा, कारण दैवी शक्ती तुमच्या सोबत आहे. बघा, कधी कधी तुमच्यासोबत असं झालंय का की तुम्ही देवाकडे एखादी गोष्ट न मागता तुम्हाला ती मिळाली आहे, किंवा देवाकडे तुम्ही न काही विच बोलता ती तुमची गोष्ट सिद्ध झालेली आहे? तर समजून जा, स्वतः परमेश्वर तुमचा पुढाकार घेत आहे. त्यामुळे देवाचे कृतज्ञता नक्की नक्की व्यक्त करा. तुम्ही ज्या ज्या देवांना मानत असाल त्या त्या देवाचे नाव मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.